यावेळी प्राध्यापक शरद शेजवळ, शाहीर स्वप्नील डुंबरे, डॉक्टर शुभा खोटे, नवनाथ गोरे, जयराज खुने, यशवंत माळी, संदीप देशपांडे, विजयकुमार मीठ, रवींद्र जवादे, स्वाती साखरकर, रावसाहेब कुवर, संतोष घाटपाडे, अमृत तेलंग आदींना मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
श्री सखी राज्ञी महाराणी येसुबाई पूर्वी माझी एक कादंबरी प्रकाशित झाली, त्या तिघी सावरकर घराण्यातल्या तीन वीर स्त्रियांवर, याला पुणे मराठी ग्रंथालयाचा सुद्धा पुरस्कार मिळाला आणि ही त्याची तिसरी आवृत्ती आता निघाली आहे. ही एक प्रत आणि नुकतंच आठ दिवसापूर्वीच एक नवीन पुस्तक माझं निघालं आहे, वैचारिक एकमेव अद्वितीय स्वातंत्र्यवीर सावरकर. तर ह्या दोन्ही प्रती मी सिन्नरच्या सार्वजनिक वाचनालयाला भेट देऊ इच्छिते. माननीय अध्यक्ष कृष्णाजी भगत यांना नम्र विनंती की त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
तभी पाव के नीचे घाटी लगी, उसके ये जज्बात थे, ए आदमी संभल के चल, हम भी कभी साहित्यिक थे, हम भी कभी साहित्यिक थे.
काय झालं, आमच्या साहित्यिकांची दशा फार वाईट असते रस्त्यानं. इकडं आम्ही आमचे होळकर साहेब इथे ज्यावेळेस व्यासपीठावर आले, परंतु यांना कुठंतरी एक स्थान निर्माण व्हावं पहिल्यापासून. म्हणजे आम्ही रसास्वाद, आत्ताच जावेद शेखनी सांगितलं, रसास्वाद मंडळ आपलं इथं होतं. रवींद्र कांगण्यासारखा एक चांगला हर होणारी माणूस जो यठण घेऊन सिन्नरमध्ये आला, एक शिक्षक माणूस, परंतु यठण घेऊन सिन्नरमध्ये आला आणि त्याच्या कविता ऐकल्या, प्रकाशन होण्या अगोदर त्याला आठ पुरस्कार मिळाले. असं जेव्हा आम्ही पाहिलं त्यावेळेस सांगितलं का रे नाही नाही, इथं आपल्याला एक मराठी साहित्य परिषदेची शाखा पाहिजे. आणि ज्यावेळेस आम्ही मागोवा घेतला त्यावेळेस आम्हाला मराठी साहित्य परिषदेमध्ये पुंजाभाऊ सांगळे, त्यामध्ये भगत साहेब असतील, आपले आमदार साहेब असतील, ही सगळी मंडळी म्हणजे नाना असतील, ही सगळी मंडळी साहित्य परिषदेच्या अगोदरच सभासद आहेत. अरे वा, म्हणलं ही तर चांगली गोष्ट आहे, यांना आपली शाखा सुरू झाल्यानंतर यांना मार्गदर्शन आपल्याला हे पुढं आपले आले पाहिजे. कारण एवढी मोठी माणसं यांनी जो जर नुसतं रेड्याच्या डोक्यावर जर हात ठेवला तरी तो वेद बोलायला लावली अशी ताकद आहे अशी या सगळ्याची. आणि म्हणून या मान्यवरांच्या पाठ म्हणजे त्यांच्या जे सपोर्टवर, त्यांच्या पाठिंब्यावर ही शाखा सुरू करायचा आम्ही सर्व या पोरासोरांनी आम्ही सर्व प्रयत्न केला. यांच्यामध्ये मी शेलार मामाची भूमिका केली, मी काय ज्यादा काम करत नाही कारण साहित्यात बरंच थकलेलं आहे. पण हे लहान लहान पोरं ज्यावेळेस कविता करतात ना त्यावेळेस माझ्यातलं रक्त कुठेतरी उसळतं आणि मग असं वाटतं की आपणही कुठेतरी आता म्हातारपणी एखादी कविता करावी.
साहित्यामध्ये पुरस्कार अनेक मिळाले, यापुढेही अनेक मिळतील, परंतु हा तो अशा अर्थाने मी जसा सिन्नरचा आहे, सिन्नर हे माझं गाव आहे, लोणारवाडी गाव आहे, तसे भास्कर गवळी या ग्रंथालयाचे कार्यवाह हे माझे मामा आहेत, हे माझे मामाचं गाव आहे. तिसरी गोष्ट, मी या गावचा जावई आहे आणि एका नाठाळ जावयाला पुरस्कार देऊन तुम्ही सन्मानित केलं त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
परलोकापर्यंतचा प्रवास सहजच करून येतो कवी. परकाया प्रवेशापासून परलोकापर्यंतचा प्रवास सहजच करून येतो कवी, खिशात दमडी नसली तरी. फिरत राहतो भनंगासारखा आतल्या आत, फिरत राहतो भनंगासारखा आतल्या आत, बडवत राहतो मनाचा मृदंग. दुःखाच्या दिव्याच्या दैदिप्यमान प्रकाशात कवितेची लेणी कोरणारा तो एकमेव कलावंत सृष्टीपटलावरचा. कवीच्या मनात एक झाड असतं वेदनेचं, कवीच्या मनात एक झाड असतं वेदनेचं, ज्याच्या मुळ्या पोहोचल्या असतात तुमच्या काळजातील कल्लोळापर्यंत. तुम्ही थकून भागून झोपून जाता निवांत, तुम्ही थकून भागून झोपून जाता निवांत, तेव्हा तो गात असतो तुमच्या दुःखाची गाणी आणि जात असतो सामोरा पहिलट करणीच्या मृत्यूच्या दारातून परतणाऱ्या पहिलट करणीच्या अनुभवाला.
बाळाच्या कोवळ्या जावळावर हात फिरवणाऱ्या आईचं समाधान लाभत असतं कवीला जेव्हा तुम्ही गात, माफ करा, बाळाच्या कोवळ्या जावळावर हात फिरवणाऱ्या आईचं समाधान पसरत जातं कवीच्या चेहऱ्यावर जेव्हा तुम्ही देत असता त्याच्या कवितेला भरभरून दाद. भर गर्दीत असूनही तुमच्या समोर बसूनही तो करू शकतो थेट दया घन ईश्वराशी संवाद. कवी.
नव काय यात पेराव तेच पीक येत जगाची रेत, नव काय यात नव काय यात. जे पेरणार तेच उगवणार. म्हणून सर, एक शाहीर सुद्धा कवीच असतो. आणि म्हणून आजची शेतकऱ्याची व्यथा कशी आहे, ज्याला राज्यस्तरीय पुरस्कार अखिल भारतीय माळी संघटनेने दिला, ते शेतकऱ्यांचा आसूड हा जो नवीन पोवाडा रचला याच्या लाईन्स ऐकवतो. अरे पैका लई शेतीमध्ये हाय, एक लाख रुपये पगार घेणारा अधिकारी सांगतो का शेतीमध्ये फार पैसा आहे. त्यावेळेला तो शेतकरी त्याला उत्तर देतो, मुंगसे सर, अरे पैका लई शेतीमध्ये हाय, बोलायला काय बोलायला काय बोलायला काय, ज्याच जळत त्याला कळत मातीशी याच काय नात, ज्याच जळत त्याला कळत मातीशी याच काय नात, अहो जाळली वात दिन रात हो जी जी, जाळली वात दिन रात हो जी जी. अशा प्रकारे एकदा आम्ही कार्यक्रमात होतो, शाहीर अमर शेखांचे नातू बंटी शेख, तुम्हीच तो योग घडवून आणला होता. अमर शेखांचे नातू मला म्हटले की स्वप्नील डुंबरे यांच्याकडे कुठलाही वारसा नाही शाहिरीचा, परंतु मी अतिशय नम्रपणे सांगतो की शाहीर निशांत शेख असतील, अमर शेखांचे नातू असतील किंवा महाराष्ट्रात जेवढे शाहिरांचे रक्ताचे वारस असतील, मी स्वतःला शाहीर वामनदादा कर्डक यांचा वारस मानतो. रक्तापेक्षा विचारांची नाती ही जास्त काळ टिकतात, रक्ताची नाती उलटतात, परंतु विचारांची नाती कधी उलटत नाही. हा जो पुरस्कार मिळाला, हा पुरस्कार ज्या महापुरुषांच्या विचारांमुळे मिळाला, हा पुरस्कार छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे, आमचे गुरुवर्य शाहीर सम्राट देवानंदजी माळी, विश्वशिवशाहीर आमचे तनपुरे शाहीर, शाहीर बाळासाहेब भगत, तसेच राजेंद्रजी कांबळे, नाईकवाडे साहेब, शाहीर आझाद नाईकवाडे, शाहीर जाधव या सर्वांना वंदन करतो.
खरं तर तुमच्या माझ्या मताने सरकार बनतं आणि हे सरकार तुमचे माझे जीवन मरणाचे प्रश्न त्याने सोडवले पाहिजे अशी अपेक्षा रास्त आपण त्यांच्याकडून करत असतो. परंतु जी माणसं तुमच्या माझ्या मतावर सत्तेमध्ये जातात ते खऱ्या अर्थानं तुमचे माझे प्रश्न घेऊन लढतात का आणि खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या जीवन मरणाच्या प्रश्नाला न्याय देतात का, असा सवाल करणारं वामनदादा कर्डकांचं गीत आहे आणि ते गीत ह्या ठिकाणी जाणीवपूर्वक आपल्या समोर ठेवतो आहे. अरे तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, अरे तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. अरे लुटली जाते बहीण कुठ, लुटली जाते माय. मग समाजाच काय रगड्या, समाजाच काय, मग समाजाच काय रगड्या, समाजाच काय. तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. मग समाजाच काय रगड्या, समाजाच काय. काम नाही तुला, काम नाही, धंदा नाही, सकाळी उठुणी सुख तुला सांग गड्या ये तर कुठुणी, सुख तुला सांग गड्या ये तर कुठुणी. पुसते रोज वामनला वामनची माय, अरे पुसते रोज वामनला वामनची माय. मग समाजाच काय रे गड्या, समाजाच काय.
सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाखा अध्यक्ष प्राध्यापक राजाराम मुंगसे, किरण भावसार, प्राध्यापिका मंगल सांगळे, प्राध्यापक जावेद शेख, दीपक खुळे आदींसह पदाधिकारी व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शंतनू कोरडे.
Shaikh sir, Mukhe sir, Kange sir, ही सगळी मंडळी या कार्यक्रम असा ही साहित्य परिषद इथं सिन्नरला व्हावी म्हणून प्रयत्नशील होते. आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला ज्या ज्या टायमाला काय काय मदत लागेल त्या वाचनालय तुमच्या पाठीशी आहे. परंतु हा सगळा पैसा उभा करायचा वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी ते आमच्या बघतो काय करायचं काय नाही. आणि मला एक आनंदही वाटतो, एक तर सिन्नर शहरामध्ये तालुक्यामध्ये आपल्या आपल्याला अशी जी समाधान गायकवाड सारखी जी सगळी मंडळी असेल, बिंदर सारखी मंडळी असेल, ही पाठीशी उभी राहिलेली आहे. विठ्ठल उगले असेल आणि स्टेजवर बसलेले आदरणीय आमचे आपले आमदार राजाभाऊ वाजे असतील, ही सगळी मंडळी पूजाभाऊ आहे, ही सगळी मंडळी ह्या साहित्याच्या याच्याकरता उभी राहतात. मला त्याचा आनंद आहे. सिन्नर वाचनालय हे त्याच्याकरता आहे. सिन्नर वाचनालयाची जडण घडण ही साहित्याकरताच आहे. आणि वाचनालयाच्या ह्या सिन्नर तालुक्यातील हा सगळा विचारवंत प्रत्येक घरात साहित्य पोहोचावं, प्रत्येक घरात संस्कृती साहित्य चांगलं राजावं रुजवावं, ही आमच्या माझ्या आमच्या वाचनाची आणि आमची सगळ्यांची अशी इच्छा आहे. आज मला इथं समाधान वाटतं की आमच्या सिन्नरच्या ते दोन तीन मुली, आमच्या सरांची मुलगी ती कालच माझ्याकडे आली होती. अतिशय चांगल्या पद्धतीनं ती चित्रकलाचे सुद्धा ती अतिशय चांगले तिनं चित्रकला काढलेले. मी आमचा सप्ताह जो होतो तो सप्ताहामध्ये सुद्धा सिन्नरच्या आमच्या विठे मॅडम असेल किंवा कोणी असेल, ते मोरे मॅडम होते, आम्ही त्यांना पण सहकार्य करतो, त्यांना सांगतो तुम्ही या इथं बोला आणि त्यांना पण जरा उच्च झालं पाहिजे, त्यांच्याकडून सुद्धा चांगलं काम झालं पाहिजे. ते आहे हुशारच आहे, परंतु आपण सिन्नरचं म्हणून त्यांचं हे करीत नाही, परंतु आम्ही त्यांचा मान सन्मान करतो आणि त्यांना पण इथं वाचनालयात बोलून त्यांचाही सत्कार सन्मान करतो. आज इथं मला एक आनंद वाटला का या मुलींनी अगोदर केलेल्या कविता अतिशय चांगल्या आहेत.